नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आत्ता तुम्ही बघितला राधिका हळदीचं लेपन करते उंबरठ्याला. हा गुरुवारचा व्लॉग आहे आणि माझा मुंबईमधला दुसरा दिवस आहे. इथे माझा भाऊ संध्याकाळी येताना आमच्यासाठी चाट घेऊन आला होता, तर तेच आम्ही इथे खात होतो आणि बाळसुद्धा खाते, कारण त्याला ना तिखट वगैरे खायची खूप आवड आहे. भाजी चपातीसुद्धा खातं ते भरवल्यावर, त्याला खूप छान सवय लागले.
मम्मा, मग आजपासून हे खात होतो मी. मम्मा,
एवढं भारी हसवलंय. हो.
मग आजपासून मी हे खात होतो.
कसं आहे?
खा उचलून त्यातला.
व्हिडिओ.
अहो, ते खाली बसतंय.
केवढं मस्ती करायला बघा ते. ए पिलुआ, पिलुआ, ए श्रेयुआ, टाटा. टाटा. इथे रणजित आणि राधिका पिल्लूला घेऊन आणि बाळाला घेऊन गार्डनला गेले होते. ते आल्यानंतर आम्ही बाहेर जायला निघालो, पण आमच्यासमोर ज्या भाभी राहतात त्यांची ही कंपनी आहे. दुपट्टा बनवतात त्यांनी, त्याच्यावर वर्क करतात, म्हणजे पेंटिंग वगैरे खूप छान करतात. मला पण त्यांनी गेल्यानंतर एखाद ओढणी देत असतात नेहमी आणि मला काही ड्रेस पीस पण त्यांनी दिले होते. तर अशा पद्धतीने त्यांचं काम चालतं. सिम्पल आहे कंपनी, म्हणजे असे काही खूप मोठं असं सेटअप नाही आहे त्यांचं. नॉर्मल जे टेबल लागतात ते आणि त्याच्यावर असं दुपट्टा आणि मग ते जे काही त्यांना वर्क दिलेलं असतं ते असतात. तर यांची स्वतःची आहे आणि त्यांच्या हाताखाली काही कामगार आहेत. आणि इकडे जे दुपट्टे बनलेले आहेत ते त्यांनी असे सुकायला लावून दिलेत भिंत्यांना साईडला. तर मार्केटला जाते वेळी आम्ही सहज तिकडे गेलो होतो, तर म्हटलं थोडंसं शूट घेऊया. त्याच्यानंतर आम्ही निघालो. दुसऱ्या दिवशीचा हा व्लॉग आहे आणि आम्ही बाहेर चाललो होतो थोडीशी शॉपिंग करायला. माझे पप्पा जिकडे कामाला जातात तिथेच आसपास एक मोठं मार्केट लागतं, तर पप्पांची इच्छा होती की मी तिथं जावं, सो त्यासाठी आम्ही गेलो होतो. आता आम्ही चाललो शॉपिंगला. मी, ग्रेशू, माझा भाऊ आणि भावाचा मुलगा. असंच बघणार, काय आवडलं तर घेणार. अजून बरीच शॉपिंग करायची आहे, पण सध्याला इथे चाललो आहे. हे मार्केट माझे पप्पा जिथे कामाला जातात तिथे बाजूलाच लागतं आहे. खूप मोठं मार्केट आहे आणि पप्पांची इच्छा होती की मी ते एकदा पाहायला यावं, कारण याच्या अगोदर मी तिथं कधीही गेली नव्हती. मग पप्पा मला सारखं म्हणत होते की एक दिवस तू आलीस तर इकडे ये.
खूप छान छान सामान भेटतं आणि खूप रिझनेबल रेटमध्ये भेटतं. सो त्यासाठी मी आणि माझा भाऊ गाडीवरून ह्या दोघांना घेऊन गेलो होतो आम्ही. आणि तिथून मग पप्पा पण आम्हाला जॉ जॉईन झाले. आणि ते खूप जास्त ऊन होतं, त्याच्यामुळे आम्ही उसाचा रस पित होतो आणि ते बाळाला पण पाज पाजवत होते मी आणि ते पित होतं. ते सगळं खातं, असं कुठलीच गोष्ट नाही आहे ते खात नाही. खूप लहान आहे अजून, नऊ महिन्याचं आहे, पण बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी खातं. तिखट पण खातं अगदी ते. तर खूप छान सवय आहे त्यालाही. त्याच्यानंतर थोडीफार जी काही शॉपिंग करायची होती ती म्हणजे ठरवून तर गेली नव्हती खूप काही घ्यायचं, पण थोडंफार मी घेतलं तिकडे मला जे आवडलं ते. आणि ते पिल्लू आमच्याकडे येतच नव्हतं, फक्त पप त्याला पप्पांची इतकी सवय आहे की फक्त ते पप्पांकडेच राहतं. त्यांना पप्पा दिसले की कोणी नको, अगदी त्याचे मम्मी पप्पासुद्धा नको. आणि जे मार्केट लागतं ना तिकडे भाजीपाल्यापासून ते फिश मार्केट वगैरे सगळं आतल्या आतच आहे. ते फिशचे खूप सारे प्रकार होते. पहिला हे सगळं खायला मिळत होतं मुंबईला असताना, पण आता काय झालं की इकडे सासरी एवढं फिशचे प्रकार खाल्ले जात नाहीत, त्याच्यामुळे हे सगळं आता थोडंसं बंद झालं आहे माझं. पण बऱ्यापैकी आता मी स्टार्ट केलं आहे परत फिश वगैरे घरी क करायचं सासरी पण. आणि इथे कपडे वगैरे जसे पाहिजे ना, व्हरायटी खूप असते मेन म्हणजे, आणि खूप रिझनेबल रेटमध्ये असतात. असं नाही आहे की खूप महाग असतात, तर खूप रिझनेबल रेटमध्ये असतात. सगळं फिरली मी. माझ्याबरोबर माझी मम्मी शॉपिंग करताना खूप कंटाळते. तिचं असं म्हणणं असतं की तू खूप फिरवतेस, तू हजार रुपये एक्स्ट्रा घे पण तू एकटी शॉपिंगला जा, असं सुद्धा मला बोललं जात होतं पहिला जेव्हा मी लग्नाच्या आधी, कारण खूप फिरते मी शॉपिंग म्हटलं की मला खूप आवडतं. आणि इथे मी ग्रेशूसाठी काही ड्रेस बघत होती, पण म्हणावे तसे मला आवडले नाहीत. सो मी ग्रेशूसाठी काय नाही घेतलं, फक्त तिला एक हेअरबँड घेतला. आणि खूप ऊन झालेलं आणि भूक पण खूप लागलेली आम्हाला, कारण सकाळी आम्ही नाश्ता करून निघालो होतो. खूप वेळ झाला घरी, सो त्यासाठी आम्ही आवरतं घेतलं. अजून खूप मार्केट आहे, पण मी पुढेपर्यंत गेलीच नाही कारण बाळ रडत होतं, त्याच्यामुळे मोजक्याच काही गोष्टी घेतल्या. आणि ते खूप छान छान क्लिप्स होत्या, खरं तर घ्यायच्या होत्या, पण बाळ इतकं रडत होतं की ते प्रॉपर मला बघताच आलं नाही, त्याच्यामुळे फक्त मी अर्धच मार्केट फिरली आणि मग घरी गेलो आम्ही. आणि घरी गेल्यानंतर तुम्हाला दिसेल पुढचा व्लॉग. गेल्या गेल्या पहिलं आम्ही जेवण केलं आणि त्याच्यानंतर मग बाकी सगळं. त्याच्यानंतर डायरेक्ट मी रात्री शूट केलं. इथे बाळ ना मोबाईलची टॉर्च असं वरती पकडली की ते खूप छान असं खाली येऊन असं वरती मान करून मोबाईलच्या टॉर्चकडे बघतं आणि आम्ही खूप हसत होतो त्याच्यावर. इतकं भारी मजा करतं ते. आणि अंथरूण घातल्यावर जास्त खेळतं ते, अंथरुणामध्ये खूप वेळ खेळतं. अगदी लाईट बंद केले तरी सगळ्यांच्या अंगावरून उड्या मारून इकडून तिकडून जाणं त्याचं चालूच असतं. तर इथे बघत असाल तुम्ही ग्रेशूच्या अंगावर मस्ती करते ते. असं टॉर्च लावली की ते असं वाकून बघायचं. माहेर पण म्हटलं की सगळ्यांचं खूप छान जातं, पण ह्या वेळेला माझं जास्त स्पेशल होतं कारण बाळ पण होतं, ग्रेशू पण खूप एन्जॉय केली त्याच्यासोबत. खूप छान वाटलं आम्हाला ह्या वेळेला. येते वेळी खरंच खूप वाईट वाटलं सगळ्यांना सोडून. आणि हा तिसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, तीन दिवसाचा मिळून हा व्हिडिओ येतोय. पप्पा पप्पांनी माझ्या पॅटीस बनवले होते घरात, तर हे मी थोडंसं इथं क्लिप घेतली होती. माझा भाऊ जस्ट जॉबवरून आला आणि ह्याची करामत बघा, जसं मोठा माणूस खाली वाकून काही पडलेली वस्तू बघतं आणि मग ते काढतं, तसं सेम करतं बाळ पहिला वाकून बघतं ती वस्तू कुठे आहे आणि मग बरोबर ती वस्तू अशी बाहेर काढतं हाताने.
काय आहे रे पाठीमागे बाळा? ए बाळा, खाली काय ए पिल्लू.
ह्याला खूप सांभाळावं लागतं आता. तर अशा पद्धतीने गमती जमती चालू होत्या.
काय आहे रे? काढलीस बघ बॉल.
इथं ग्रेशूचा छोटासा ड्रेस त्याला घातला होता, फ्रॉक बाळाला आम्ही.
मैं तोता मैं तोता हरे रंग का हूँ दिखता, चोच मेरी लाल रंग की, मिट्टू मिट्टू मैं करता. टिंग टिंग टिडिंग टिंग टिंग टिडिंग. हॅलो हॅलो, कोण बोलायलंय? हं. कोण बोलतोय? श्रेयू बोलतोय. ते बघ मम्मा आली. पानी, हाँ पानी आया है आज. राधिका लेके आए. हाँ लेके आ गए. तर ग्रेशूची आणि बाळाची मस्ती चालू होती. मोबाईलमधले ते व्हिडिओ ग्रेशूचे बघत असतं. जास्त मोबाईल देत नाहीत, पण हा व्हिडिओ खूप आवडतो त्याला, सो ते बघत होतं. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.